हॅलो, तर हा आहे part two. Carry, cross, deceive, divide, cross, earn. तर असे हे जे सहा शब्द आहेत ह्यांचे आम्ही सेंटेन्स पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. घेऊन जाणे, कॅरी. पहिलं, ती डबा शाळेत घेऊन जाते. I carry my lunch box to school. दुसरं, ती पर्स सोबत घेऊन जाते. She carries her purse. तिसरं, कृपया हे पुस्तक तुझ्यासोबत घेऊन जा. Please carry this book with you. चौथं, आम्ही छत्री घेऊन जातो. We carry an umbrella an umbrella. पाचवं, तो औषध प्रवासात घेऊन जातो. He carries medicines while travelling. Travelling म्हणजे प्रवास. बंद करणे म्हणजे क्लोज. कृपया दार बंद कर. Please close the door. ती खिडकी बंद करते. She close the window. तिसरं, झोपण्यापूर्वी दिवा बंद कर. Close the light before sleeping. चौथं, कृप दुकान रात्री लवकर बंद कर. The shop close early at night. पाचवं, आवाज येऊ नये म्हणून टी व्ही बंद कर. Close the T V to avoid noise. Noise म्हणजे आवाज. पार करणे म्हणजेच क्रॉस. पहिलं, रस्ता पार करताना काळजी घे. Be careful while crossing the road. रस्ता म्हणजे रोड, क्रॉसिंग म्हणजे पार करणे. दुसरं, आम्ही नदी पार केली. We cross the river. नदी म्हणजे रिव्हर. तिसरं, सिग्नल पाहूनच रस्ता पार कर. Cross the road only after checking the signal. चौथं, तो पूल पार करून घरी गेला. He crossed the bridge and went home. Bridge म्हणजे पूल. पाचवं, मुलांनी रस्ता एकट्याने पार करू नये. Children should not cross the road alone. एकटं म्हणजे अलोन. फसवणे म्हणजे डिसीव्ह.
पहिलं, त्याने मला खोटं बोलून फसवलं. He deceived me by telling a lie. Lie म्हणजे खोटं बोलणे. दुसरं, कोणालाही फसवू नकोस. Don't deceive anyone. Anyone म्हणजे कोणालाही. तिसरं, तिने पैशासाठी लोकांना फसवलं. She deceived peoples for money. Money म्हणजे पैसे. तो मित्रांसारखा वागून मला फसवत होता. He was deceiving me by acting like a friend. पाचवं, फसवणूक करणाऱ्यावर विश्वास ठेवू नये. We should not trust deceivers. Trust म्हणजे विश्वास. विभागणे किंवा भाग करणे म्हणजे डिवाइड. केक सगळ्यात समान भागा विभाग. Divide the cake equally among everyone. Everyone म्हणजे सगळ्यांना. दुसरं, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दोन गटात विभागलं. The teachers divided the students into two groups. हे काम आपण आपापसात विभागून करूया. Let's divide this works among our. चौथं, तिने वेळ अभ्यास आणि विश्रांतीत विभागली. She divided her times between study and rest. Rest म्हणजे विश्रांती करणे. फिफ्थ, पैसा चार भागात विभागा. Divide the money into four parts. नंतर कमवणे म्हणजेच अर्न. पहिलं, तो मेहनत करून पैसे कमवतो. He earns money by hard work. Hard work म्हणजे मेहनत करणे. दुसरं, तिला स्वतःसाठी कमवायचं आहे. She wants to earn for herself. Herself म्हणजेच स्वतःसाठी. तिसरं, आपण प्रामाणिकपणे कमावलं पाहिजे. We should earn honestly. आता ह्याच्यामध्ये ऑनेस्टली म्हणजेच प्रामाणिकपणे. चौथं, तो शिकता शिकता पैसे कमवतो. He earns money while studying. शिकता शिकता म्हणजेच वाईल स्टडिंग. मेहनतीमुळे त्याने लोकांचा विश्वास कमवला. He earned people's trust through hard work. Thank you. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.